या क्षणाची सर्वात मोठी बातमी आणि महत्त्वाच्या पडद्यामागच्या हालचाली थेट आपल्यासमोर घेऊन येतो आहे. त्यापूर्वी आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून शेअर करा व बेल आयकॉन बटन दाबा, जेणेकरून सर्वात अगोदर अपडेट आपल्यापर्यंत मिळेल. मित्रांनो, कित्येक महिन्यापासून आणि गेल्या जवळजवळ 1.5 वर्षापासून Shivsena नक्की कोणाची आणि शिवसेनेतील फुटलेले आमदार पात्र होणार की अपात्र राहणार या गोष्टींचा निर्णय घेण्याचे अधिकार सुप्रीम कोर्टाने विधानसभा अध्यक्ष rahul narvekar यांना दिलेले आहेत. 10 जानेवारीपर्यंत चालढकल करत तारीख वाढवत वाढत इथपर्यंत आलेलं असतानाच पडद्यामागच्या हालचाली आता समोर यायला सुरुवात झालेली आहेत. येत्या काही 2 ते 4 दिवसामध्येच rahul narvekar विधानसभा अध्यक्षपदाचा राजीनामा देण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मित्रांनो, याच ज्या पडद्यामागच्या हालचाली आहेत त्या सूत्रांकडून आपल्याला मिळालेल्या आहेत की जर विधानसभा अध्यक्ष rahul narvekar यांनीच काही कारणास्तव राजीनामा दिला तर या निर्णय घेण्याची जी अधिकार आहेत ते पुन्हा एकदा पुढे ढकलले जातील आणि त्याचमुळे आता अजूनही वेळ मारून नेण्यामध्ये हा जो डाव आहे तो सक्सेस होऊ शकतो. याबद्दल आपल्याला काय वाटतं, असं होईल का, हे कमेंटद्वारे नक्की कळवावं. चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.